तर इराणमध्ये सध्या परिस्थिती खूपच गंभीर आहे. तिथे अशांततेचा आगडोंब उसळला आहे आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष युद्धाचे संकेत देत आहेत. मग आता अमेरिका नक्की काय पाऊल उचलणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्याचा भारतावर काय परिणाम होणार, हेच आपण आज सविस्तरपणे समजून घेणार आहोत. आणि ह्या संकटाची भीषणता एका आकड्यावरूनच लक्षात येते. 28 डिसेंबरपासून जी आंदोलनं सुरू झाली आहेत, त्यात आत्तापर्यंत 2,500पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालाय. सरकार ज्या निर्दयपणे ही आंदोलनं चिरडून टाकतंय ना, त्यामुळे हा आता फक्त इराणचा अंतर्गत प्रश्न राहिलेला नाही, तर एक मोठा आंतरराष्ट्रीय मुद्दा बनलाय. तर ही सगळी गुंतागुंतीची परिस्थिती समजून घेण्यासाठी आपण काय करणार आहोत? आधी पाहू की इराणमधलं नेमकं संकट आहे तरी काय, त्यानंतर अमेरिकेसमोर काय पर्याय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा भारताच्या हितसंबंधांवर नेमका काय परिणाम होणार आहे.
तर मग इराणमध्ये नेमकं काय घडतंय? बघा, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून ना संपूर्ण देशभर विरोधाची एक प्रचंड लाट उसळली आहे. पण यावर इराणी सरकारने अत्यंत कठोर भूमिका घेतली आहे. लोकांचा आवाज दाबण्यासाठी थेट बळाचा वापर केला जातोय आणि अगदी इंटरनेटसारख्या सेवाही बंद केल्या जात आहेत.
आणि अशातच, म्हणजे या तणावपूर्ण वातावरणातच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी एक सूचक विधान केलंय, मदत लवकरच पोचेल. आता या एका वाक्याने खरं तर युद्धाचे ढग आणखी दाट झाले आहेत. मग प्रश्न उरतो की अमेरिका खरंच यात हस्तक्षेप करणार का आणि जर करणार असेल तर तो कसा असेल?
आता अमेरिकेच्या व्हाईट हाऊससमोर पाहिलं तर मुख्यत्वे तीन पर्याय दिसतात. एक, चर्चेचा मार्ग, दुसरा, मर्यादित लष्करी हल्ले आणि तिसरा म्हणजे थेट जमिनीवरून आक्रमण. चला, यातल्या पहिल्या पर्यायाबद्दल बोलूया, म्हणजे राजनैतिक मार्गाबद्दल.
तर पहिला आणि साहजिकच सर्वात सुरक्षित पर्याय कुठला? तो म्हणजे डिप्लोमसी, अर्थात राजनैतिक मार्ग. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, इराणचे नेते हे वाटाघाटी करण्यात म्हणजे निगोशिएशनमध्ये प्रचंड तरबेज आहेत. इतिहासात अनेकदा त्यांनी अगदी अवघड परिस्थितीतून फक्त चर्चेच्या जोरावर स्वतःला बाहेर काढलंय. याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे JCPOA अणुकरार.
अगदी व्हाईट हाऊसने सुद्धा हेच स्पष्ट केलंय. त्यांच्या प्रेस सेक्रेटरी कॅरोलिन लेवेट म्हणाल्या की चर्चेलाच आमचं पहिलं प्राधान्य आहे. पण त्याच श्वासात त्यांनी हेही बजावलं की इतर सर्व पर्याय खुले आहेत. आता याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ सरळ आहे. पडद्याआड इराणकडून जे संदेश येत आहेत ते कदाचित त्यांच्या जाहीर भूमिकेपेक्षा बरेच वेगळे असू शकतात.
बरं, पण समजा ही चर्चा फिसकटलीच तर? मग येतो दुसरा पर्याय, मर्यादित लष्करी हल्ले, म्हणजे कॅलिब्रेटेड मिलिटरी स्ट्राईक्स. आणि ही काय नवीन रणनीती नाहीये. अमेरिका आणि इस्रायलने याआधी अनेकदा इराणविरोधात याचा वापर केला आहे.
या हल्ल्यांचा मुख्य उद्देश एकच असतो, इराणी सरकारचं कंबरडं मोडायचं, म्हणजे त्यांची लष्करी ताकद खिळखिळी करायची. यामध्ये त्यांचे लष्करी तळ, रेव्होल्युशनरी गार्ड्सची कमांड सेंटर्स, शस्त्रांची गोदामं आणि इतकंच नाही तर अगदी वरिष्ठ नेत्यांनाही लक्ष्य केलं जाऊ शकतं. आणि हो, हे फक्त बोलण्यापुरतं मर्यादित नाहीये किंवा कागदावरचं प्लॅनिंग नाहीये. अमेरिकेने या भागात आधीच आपली जबरदस्त नौदल शक्ती तैनात केली आहे. म्हणजे एक प्रकारे त्यांनी हल्ला करण्याची पूर्ण तयारी ठेवली आहे. बघा, अरबी आखात आणि लाल समुद्रात अमेरिकेनं काय काय तैनात केलंय? USS Mitchell, USS McFaul, USS Roosevelt, USS Canberra, USS Tulsa आणि USS Santa Barbara. ही विनाशिका आणि लढाऊ जहाजं मिळून तब्बल 6 अत्याधुनिक जहाजं कोणत्याही क्षणी कारवाईसाठी तयार आहेत.
आणि यानंतर येतो तो पर्याय जो सर्वात टोकाचा आणि सर्वात धोकादायक आहे, तो म्हणजे जमिनीवरून थेट इराणवर हल्ला. आता काही जणांना वाटू शकतं की जसं व्हेनेझुएलामध्ये झालं तसंच इराणमध्येही करता येईल का? पण नाही. इराण म्हणजे व्हेनेझुएला नव्हे. इराणमधल्या रिव्होल्युशनरी गार्ड्सची तिथल्या व्यवस्थेवरची पकड इतकी मजबूत आहे की त्यांच्या नेतृत्वाला असं सहजपणे ताब्यात घेणं हे जवळजवळ अशक्य आहे.
एका वरिष्ठ डिप्लोमॅटने खूप मार्मिकपणे म्हटलं आहे की तुम्ही 30,000 फूट उंचीवरून बॉम्बफेक करून सत्तापलट करू शकत नाही. आणि याचा अर्थ अगदी सरळ आहे. जर अमेरिकेचा उद्देश खरंच सत्तापलट असेल तर फक्त हवाई हल्ले करून भागणार नाही, त्यांना आपलं सैन्य जमिनीवर उतरावंच लागेल. आणि असं झालं तर मग एक लांब, रक्तरंजित आणि विनाशकारी युद्ध अटळ आहे.
बरं, आता या सगळ्याचा भारताशी काय संबंध? तर या संघर्षाचे पडसाद फक्त इराणपुरते मर्यादित राहणार नाहीयेत. याचे चटके भारतालाही बसणार आहेत आणि ते खूप गंभीर असू शकतात. सगळ्यात आधी तर राजनैतिक पातळीवर भारताची मोठी कोंडी होईल, कारण भारत नेहमीच शांततापूर्ण चर्चेचा पुरस्कर्ता राहिला आहे. अशा परिस्थितीत आपल्याच एका शेजारी देशावर अमेरिकेने केलेल्या लष्करी कारवाईला पाठिंबा देणं भारतासाठी खूप अवघड जाईल. पण ही तर झाली राजनैतिक अडचण. यापेक्षाही मोठे धोके आहेत ते आर्थिक आणि मानवी पातळीवर. आता आकडेवारीकडे पाहूया, म्हणजे परिस्थितीचं गांभीर्य अधिक स्पष्ट होईल. आपल्या देशाच्या एकूण ऊर्जेच्या गरजेपैकी तब्बल 60%, हो 60% ऊर्जा ही पश्चिम आशियातून येते. विचार करा, ह्या भागात थोडी जरी अस्थिरता आली तर भारताच्या ऊर्जा सुरक्षेला किती मोठा धोका पोचेल. पेट्रोल डिझेलचे दर कुठे जाऊन पोहोचतील याची कल्पनाच केलेली बरी. आणि या सगळ्यापेक्षा मोठी चिंता आहे ती म्हणजे तिथे राहणाऱ्या भारतीयांची.
पश्चिम आशियामध्ये आजच्या घडीला जवळपास 90 लाख भारतीय राहतात, काम करतात. जर दुर्दैवाने युद्ध भडकलं तर या लाखो लोकांच्या जीवाला आणि त्यांच्या रोजीरोटीला थेट धोका निर्माण
त्यामुळेच आज संपूर्ण जगाचं लक्ष इराणकडे लागलं आहे. मोठा प्रश्न हाच आहे की राजनैतिक मार्गाने हा संभाव्य संघर्ष टाळता येईल का? कारण जर ही ठिणगी पडलीच तर ती फक्त एका प्रदेशाला अस्थिर करणार नाही, तर जागतिक ऊर्जा सुरक्षेला सुरुंग लावेल आणि लाखो लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करेल. या अत्यंत नाजूक वळणावर जग कोणती दिशा निवडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.